लक्ष द्या इकडं. मी आणखीन परत सांगतो तुम्हाला. इथं वाक्य काय लिहिले हे परत वाक्य लिहितो मी, डबल समजून जाईल तुम्हाला. एका क्रियापदाचे आपण किती वाक्य करायचे हे आता पुन्हा एकदा समजून घ्यायचं. ज्यांना समजलं नाही त्यांनी परत एकदा समजून घ्या बरं का. एक वाक्य लिहिले मी, इथं लिहिले आय, समजतं का इथं लिहिलेलं? दिसायला का तुम्हाला रे? फळा दिसतो का? बर भैया, ती वायर काढून लाईट लावा तिथं. हा, I eat a mango लिहिले मी, तुमच्या तुमच्या आता जवळचा शब्द आहे. त्याच्यानंतर मी लिहितोय इथं वाक्य लिहितो काय, दिनेश, तुमचं नाव लिहितो मी. हा, दिनेश. दिनेशचं स्पेलिंग काय? DINESH, Dinesh. Eats a, काय लिहू रे आता इथं? खायला, खायला काय लिहायचे सांग ना, खायला काय लिहायचे? चिप्स. दुसरं सांग की. हा, मी जर बिस्कुट म्हणलो, स्पेलिंग येते का तुम्हाला? कोण सांगतं बिस्कुट स्पेलिंग? हा, चुकला. हा, BISCUITS, BISCUITS. हा, बिस्कुट्स आलं का? अरे बरोबर आहे की BIS नाही का इथं? मग काय लिहायचं मग? मला बी येत नाही स्पेलिंग मग बिस्कुटचं. BISCUITS. कुठेही बघा, बिस्कुट घ्या किंवा नाही घ्या. हा, हे आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य. याचं मला काय करायचे, पहिल्यांदा नकारार्थी करायचे. आता नकारार्थी करताना इथे एस प्रत्यय लावले का? नाही लावला. म्हणून मी काय करणार, आय इथं नकारार्थी करताना काय वापरणार? Do not वापरणार. पुन्हा हे क्रियापद जसं आहे तसंच लिहिणार, पुन्हा मँगो घेणार. झालं माझं वाक्य. इथं साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे, म्हणून मी काय केलं, इथं एस प्रत्यय लावलेला नाही. आता इथल्या क्रियापदामध्ये सफिक्स काय रे इथं? सफिक्स काय लावले इथं? एस लावले. काय लावले? दिनेश, तुम्ही हे रुद्र, तुम्ही बाहेर जावा, नाही शिकलो तर चालतंय. हा, आता मला ह्याचं करायचं नकारार्थी. मी इथं परत लिहितो आता नकारार्थी करताना, दिनेश.
एस प्रत्यय असल्यामुळे काय घ्यायचं इथं? काय घ्यायचं? डज not घ्यायचं. डज नॉटचं स्पेलिंग बरेचसे मुलं असं लिहित नाहीत, तर असं लिहितात. हे लिहायचं नाही, तीन तीनदा बघायचं. डज not. आता हे इट्स आहे, हे इट्स लिहायचं का? इथलं यस इथं आले बरं का. Does not eat biscuits. हा, बिस्कुट लिहा, बिस्किट लिहिलं. आता इथं राहिला प्रश्न. आता याच्यावर काय करायचे मला माहिती आहे का? याच्यानंतर पुढचे दोन वाक्य करायचे मला प्रश्नार्थक. आता प्रश्नार्थक करताना काय भानगड आहे? हेल्पिंग वर्ब आहे का हे? हा, हेल्पिंग वर्ब आहे का मूळ क्रियापद आहे? आता मूळ क्रियापदाचा प्रश्न तयार करताना आपल्याला इथं काय तयार होतंय? I eat mango. कोण सांगते का? प्रश्न कोणता घ्यायचा आता इथं? शब्द सांगा नुसता. What घेऊ का? बर, करू का इथं मग? What पुन्हा डू हा eat I. What do I eat बी येत. हे झालं. आता मला याचं करायचे प्रश्नार्थक वाक्य. हा, कसं करणार? कोण सांगतंय? काय घ्यायचं शब्द? काय खातो घ्यायचं का कोण खातो घ्यायचं? कोण घ्यायचं का? मग कोण म्हणलं की काय नाही, सोपं आहे उगं. उडवून टाकायचं त्याला. आता ते उडवून टाकून काय करायचं? त्याच ठिकाणी काय घ्यायचं? Who does eat. आता एस लावायचं का इथं? का बरं लावायचं नाही? डज मध्ये आले की काय लिहायचं मग इथं आता? स्पेलिंग येईना मला रे. बी हा SCUIT. आता झाला प्रश्नचिन्ह तयार. हे झाले क्रियापद दिल्यास दोन वाक्य, त्याच्यानंतर नकारार्थी दोन वाक्य, त्याच्यानंतर आपण आता लिहिलं इथं प्रश्नार्थ वाक्य लिहिलं. आता मला इथं काय करायचे? काय लिहायचे? व्हॉइस करायचे. आता मी काय म्हणलो? मोऱ्याच्या माणसाला मारल्यास मोऱ्याचे माणसं घेऊन येते. मी आणतो मोऱ्याचे म्हणते. लगेच तू म्हणतो तो का तो का तो का मोऱ्याचे माणसं चाललेत म्हणतो, आहे का नाही? म्हणतो का नाही? तेव्हा तेव्हा शाळेचे लेकरं चालले म्हणतो, तेव्हा तेव्हा सफरचंद गाडा चालला म्हणतो. सफरचंदचा गाडा बघितलं की सफरचंद म्हणतो. असं कोणी म्हणते का? अरे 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 अंड्याचा गाडा चालला म्हणते का? सफरचंदला अंड्याचा गाडा म्हणता का तुम्ही? नाही म्हणत. मग आता आपल्याला काय शिकायचे माहिती आहे का? इथं तेच शिकायचे. एक वाक्य ठेवलं बरं का मी इथं, एक वाक्य ठेवलं इथं. आता इथं जे वाक्य ठेवलेलं आहे त्या वाक्यावर लक्षात घ्यायचं. हे आहे कर्ता, हे आहे कर्म, आता कर्त्याचं वाक्य कर्मणीनं करायचं. कर्ता म्हणजे कर्त्यानं सुरू होणार, कर्मणी म्हणजे कर्मानं सुरू होणार. आता कर्माला कर्ता करायचा. इकडे घ्या याला, अ मँगो. आता इथं काही दिलं नाही म्हणून काय करा, is eaten. इथं काय आलं? इटन. इटन काय आहे क्रियापदाचं? पीपी म्हणजे पाणी पीपी का? हा, पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आलंय. ज्यांना पाठ नाही त्यांना वाक्य बनवता येत नाही. इथं आलं हेल्पिंग व्हर्ब is, त्यानंतर इटन, इटन झाल्यानंतर बाय येतंय आणि ह्या बायच म्हणजे जिथल्या आयच काय करायचं? माय करायचं. म्हणजे प्रथम विभक्ती कोणती? आय. द्वितीय विभक्ती कोणती? मी. आणि माय कोणती विभक्ती आहे रे? दिल्या तुम्हाला लिहून. षष्ठी विभक्ती. म्हणजे एक, दोन, तीन रूप तुम्हाला पाठ पाहिजे, त्यावेळेला ते येतंय. ह्याचं तिसरं रूप आणि ह्याचं तिसरं रूप, दोनच घटक तुम्हाला पाठ करायचे. अवघड आहे का? आता एकूण वाक्य किती झाले? सात झाले का वाक्य? मग एका क्रियापदाचे आपण सात वाक्य करायचे आहेत. उद्यापासून फक्त दोन क्रियापदाचे, सात दोन्ही 14. आणि मी इथं फळ्यावर लिहून ठेवतो क्रियापद. पहिल्यांदा तेच क्रियापद वाचा ज्याचं तुम्हाला वाक्य बनवायचे. ज्यांनी वाक्य केलं नाही त्यांनी इथंच क्रियापद वाचा, इथंच वाक्य करा. पण कुणी कुणाचं बघू नका. जर येत नसलं तर त्याला समजावून सांगा, पण बघून कुणीच करू नका. त्याही भैयाला सांगता येत नसलं तर मलाही विचारा, मी समजावून सांगतो. आपल्याला यावर्षी जवळजवळ 60,000 वाक्य करायचे आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो, ज्यानं 40च्या पुढे जाईल त्याला पहिलं त्याच्या घरी मी कॉम्प्युटर लावणार. आतापर्यंत किती कॉम्प्युटर दिलेत मी? पाच दिलेत, पाच. आता मी सहावं कॉम्प्युटर देतो. ज्यानं तेवढे वाक्य करते त्याला माझ्याकडून कॉम्प्युटर बक्षीस. किती कॉम्प्युटर दिलेत मी? कोण सांगतंय? किती दिलेत? पाच दिलेत. सहावं कॉम्प्युटर ज्याला घ्यायचे त्यांनी जिंका. Okay, let it be.